देईन रोख नको उधार. ए, आजच माझा झालाय पगार, देईन रोख नको उधार. गोष्ट पटली झटकन उठली. आहा, आहा, आहा. ए, गोष्ट पटली झटकन उठली, अशी कथा मी गाजवली. जवा रात्री या अंटीची, जवा रात्री या अंटीची, तवा घंटी मी वाजवली. ए, रात्री या अंटीची, तेव्हा घंटी मी वाजवली, तेव्हा घंटी मी वाजवली, तेव्हा घंटी मी वाजवली. राम राम मंडळी, राम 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 म्हणा की राव, जेवण बिवणं झाले की नाही? राम राम आबा, नमस्कार. आहा, कार्यक्रम आवडतो की नाही? अहो, हाच कार्यक्रम माझ्या गावात ठेवायचा आहे, पण कार्यक्रम ठेवायचा म्हणजे एकट्याचं काम नाही हो, कोणतरी हुशार माणूस पाहिजे की नाही? हा, आमचं मैत्री महादेवराव लय हुशार माणूस, त्याला लगेच बोलून घेतो. महादेवराव, ओ महादेवराव.
शांत झाली, शालू झाली, आता कोणाचं नाव?
आहा, आबा कुणाचं नाव?
शांत झाली, शालू झाली, आता कोणाचं नाव?
आहा,
आला बाबूराव आता, आला बाबूराव, आला बाबूराव आता, आला बाबूराव, आला बाबूराव आता, आला बाबूराव. शांत झाली, शालू झाली, आता कुणाचं नाव? शांत झाली, शालू झाली, आता कुणाचं नाव? आला बाबूराव आता, आला बाबूराव, आला बाबूराव आता, आला बाबूराव, आला बाबूराव आता, आला बाबूराव. राम राम मित्र, राम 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 राम.
राम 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 राम.
काय कसं काय चाललंय?
एकदम जाकुबा चाललंय.
याकुबा चाललंय.
आहा,
मित्रा, बऱ्याच दिवसांनी भेटला, तुझ्याबद्दल चार शब्द बोलावशी वाटताय.
चांगले बोल बोल.
नाही, चांगलंच बोलणार, पण आवडलं तर जोरदार टाळ्या पाहिजे बरं का.
हा हा,
बालपणीचा सवंगडीत मित्र भेटी मित्राला.
आई शाबास.
काय केलंस?
नाही कळलं?
नाही कळ.
या अंगाला ये.
हा,
परत एकदा आई शाबास.
आता या अंगाला ये.
हा
बालपणीचा सवंगडीत मित्र भेटी मित्राला, जशी भाद्रपद महिन्यात कुत्री सापडे कुत्र्याला.
आहा, आईला त्याच्या काय नालायक माणूस आहे राव. चार वाक्य पाठ करून असं बोलला काय?
नाही, कसं झालं माहितीये काय?
कसं?
आज मी 2:18ची गाडी पकडली, 2:18ची.
2:18ची.
हा, ओतूरला आलो, गाडी बंद पडली, मग तिथे दोन वाक्य विसरलो.
हा हा, त्याच्या आईला, त्याच्या आईला तू कोणा तिथं बंद पडला? तू पण मला बऱ्याच दिवसांनी भेटला, तुझ्याबद्दल मी पण दोन शब्द बोलणार आहे.
हा हा, असू द्या, बोल की.
ऐक, सुखदुःखाचे साथी आपण आपल्या मैत्रीला वर्ष झाली 15.
वा,
आ कसं केलं?
ना तुझ्यासारखंच मगाशी केलंय.
तू करू नको, लेंगा फाटलाय.
हा,
सुखदुःखाचे साथी आपण आपल्या मैत्रीला वर्ष झाली 15.
आहा,
अरे आपल्या मैत्रीला कुत्र्याची उपमा देतोस, शाबास रे माझ्या बुटक्या उंदरा.
तुझ्या आईचा कुकुड कोंबडा कापून खाल्ला कधी नाही तो.
ए, माझा कुत्रा केला तेव्हा काय नाही वाटलं?
माझा पर उंदीर केलास. बरं ती जाऊ दे.
हा.
मित्रा, घरची मंडळी कशी आहे?
एकदम मस्त आहे, एकदम छान, एकदम मस्त, एकदम मस्त, एकदम मस्त.
कशी आहे तुझी आई? कसा आहे तुझा भाऊ? कशी आहे तुझी बहीण? कशी आहे तुझी बायको? मग कसा आहे तुझ्या आईचा नवरा?
काय म्हणला?
चांगलं विचारलं, कसा आहे तुझ्या आईचा नवरा?
अरे पप्पा म्हणावं, डॅडी म्हणावं, फादर म्हणावं, तर काय म्हणतो कसा आहे तुझ्या आईचा नवरा?
कसं आहे, आम्ही मुंबईकर माणसं सगळं वाढवून बोलायची सवय आहे.
हा हा, म्हणजे
आम्ही पाल बघितली ना पाल, की आम्ही म्हणतो मगर बघितली,
पाल, हा, आणि मगर बघितल्यावर, हा,
मगर बघितली ना मगर, की आम्ही म्हणतो डायनासोर बघितला.
आणि डायनोसॉर बघितल्यावर
डायनासोर तुझ्या आईच्या नवऱ्याने तर बघितला होता का? काय माणूस आहे. म्हणून विचारलं कसा आहे तुझ्या आईचा नवरा,
याच्या आईला हे मुंबईचं बेनाला आगावे, आपल्या बेल्हेकरांच्या भाषेत कसा ठणकावून सांगतो. काय म्हणलं?
कसा आहे तुझ्या आईचा नवरा.
तुझ्या आईने सोडल्यापासून बरं आहे. आई शाबास, हे हाणली की ना खलकून बारी.
ते जाऊ दे, माझ्या नावानं कशाला बोंबलत होता?
हा हा, कशाला म्हणजे?
हा
अरे आपल्या गावची यात्रा जवळ आली की नाही, यात्रेला कार्यक्रम ठेवायचा की नाही?
बरोबर बरोबर आहे.
हा,
गावची यात्रेला यात्रेत काहीतरी कार्यक्रम ठेवला पाहिजे. आता कार्यक्रम ठेवतो म्हणजे आपल्याला बाईकडे गेलं पाहिजे.
कार्यक्रम ठेवला पाहिजे, बाईकडे गेलं पाहिजे.
पण मला सांग, बाईला सांगायचं काय?
अरे बाईला सांगायचं आपण टीव्हीची माणसं आहे.
ऐ, मी चांगला जाडजूड आहे, तू आता बराच जरा सुधारलाय.
हा,
टीव्हीचा कोण आहे आपल्यात?
अरे टीव्हीची म्हणजे दूरदर्शनची माणसं म्हणून सांगायचं असं आहे.
असाही वय. मग मी दूरदर्शनचा निरमा.
हो तू निर्मा हो, कम चले ज्यादा गले. मला विचारतो काय होणार?
तू काय म्हणणार?
मी होणार लक्स सौंदर्य साबण. मला हिरोईन मला इथे लावणार, तिथे लावणार, इथे लावणार, तिथे लावणार, इथे तिथे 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 इथे तिथे इथे तिथे इथे तिथे इथे.
आता काय प्रश्न घासून काढतोय त्याला? इडे तू लक्षच हो, लक्षच हो, मी तुला नेमक्या ठिकाणी लावणार.
हा, होतो होतो होतो.
अरे म्हणजे तोंडाला, हाताला, पायाला असं म्हणतोय मी.
हा मग ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ते जाऊ दे, गावचा अध्यक्ष कोण होणार?
हा, कोण म्हणजे त्याच्या आईला हे तुला माहिती नाही का? मागच्या वेळेस सांगितलं नाही का मी होणार अध्यक्ष? तुझ्यापेक्षा जास्त शिकलोय मी.
किती शिकलाय?
किती शिकलोय? BA.
काय शिकलाय गडी? शिकलाय ते पण उलट शिकलाय. लोक AB पासून शिकतात, हा BA पासून शिकलाय.
ए, तुला BA चा फुल फॉर्म माहितीये का?
माहिती आहे की Bachelor of arts
सांग बघू. चूक, बसून आराम.
एवढा शिकलाय बाई.
एवढा शिकलोय.
ते जाऊ दे, यंदा गावचं दिग मी होणार.
तू का होणार?
अरे मित्रांनो, तुमच्या उपकारात माझ्यावर.
हा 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 हा, काय सांग?
तुला माहितीये, परवासा यात्रेला गेलो होतो. ही डोंगरात यात्रा, समोर दिसला वाघ.
वाघ,
मग धरली शेपटी, गागर फुला दिला फेकून.
वाघाला, हा, हत्ती,
घाबरतोय बाई. समोर दिसला हत्ती, धरली शेपटी, गागर फुला दिला फेकून.
हत्तीला, हा, सिंह,
घाबरतोय बाई. समोर दिसला सिंह, धरली शेपटी, गागर फुला दिला फेकून.
सिंहाला, हा,
घाबरतोय बाई. नंतर मला दिला फेकून.
कुणी रे?
खेळणीवाल्यानं.
त्याच्या आईला त्याच्या. खेळण्याच्या गोष्टी सांगतो तो, खेळण्याच्या गोष्टी सांगतो.
अरे गंमत करतोय मित्रांनो, तुमचे उपकार माझ्यावर.
हा.
उपकाराची परतफेड केली पाहिजे.
केली पाहिजे.
मला सांगा, आपली गावची जमीन सावकार गहाण सुटली कुणामुळं?
तुझ्यामुळं, तुझ्यामुळं.
गावात नळ,
तुझ्यामुळं, तुझ्यामुळं.
गावात शाळा,
तुझ्यामुळं, तुझ्यामुळं.
गावात हॉस्पिटल,
तुझ्यामुळं, तुझ्यामुळं.
गावात रस्ते,
तुझ्यामुळं, तुझ्यामुळं.
गावात पाणी,
तुझ्यामुळं, तुझ्यामुळं.
गावात बोरिंग,
तुझ्यामुळं, तुझ्यामुळं.
तुझं लग्न,
तुझ्यामुळं, तुझ्यामुळं.
तुला बायको,
तुझ्यामुळं, तुझ्यामुळं.
तिला पोर,
तुझ्यामुळं, तुझ्या ए! त्या आईला बोलता बोलता केवढा मोठा चानस घेतला राव याने. इकडे ये.
नको, मारशील.
नाही मार तिकडे.
नाही मारणार.
नाही मार तिकडे.
नाही मारणार.
नाही मारणार.
फक्त नाही मारणार आहे की नाही?
हे, तुझ्या आईला त्याच्या. मला पोरं तुझ्यामुळं म्हणजे मी का हे का?
काय?
हा, इकडे.
नको, मारशील.
नाही मार तिकडे.
आता जर मला मारलं, आता जर मला मारलं तर मी त्या काकांना नाव सांगेन.
हा. हे बघ, आपल्या दोघांच्या भांडणात त्या काकांना घेऊ नको.
मी त्या काकांना नाव सांगणार म्हणजे सांगणार.
तुला शेवट सांगतो, आपल्या दोघांच्या भांडणात त्या काकांना घेऊ नको.
मी त्या काकांना नाव सांगणार म्हणजे सांगणार.
काय सारखं लावलाय? त्या काकांना नाव सांगणार, त्या काकांना नाव सांगणार. तो काका काय तुझ्या बायकोचा नवरा आहे? हाय.
माझी बायको नवरा करायला तुझ्या बायकोन त्याला सोडलाय.
हा. ए!
अखंड महाराष्ट्रात गाजत वाजत असलेल्या.